आबा, खरं तर आज राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे चार वाजता. आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशातच महापालिका निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, युती करण्याच्या संदर्भात सध्या जुळवाजुळव सुरू आहे. खरं तर शिवसेनेकडनं तुम्हाला पत्र देण्यात आलेले आहे, मात्र अद्यापही भाजपकडून कोणतंही उत्तर किंवा चर्चा त्यावरती झाली नसल्याची माहिती आहे. काय सांगणार?
निश्चितच आज तुमच्याकडून कळालं की चार वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं. आणि भारतीय जनता पार्टी असू द्या, शिवसेना असू द्या, एन सी पी अजितदादा गट असू द्या, प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं कामाला लागलेला आहे. कोणत्याही पक्षाला वाटतं की माझ्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आले पाहिजे आणि म्हणून आपापल्या परीनं त्या ठिकाणी प्रयत्नामध्ये सर्वजण आहे. आणि केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी रोवला गेला पाहिजे या प्रयत्नामध्ये सर्व पक्षाचे वरिष्ठ नेते आहे. आज उद्या परवा तुम्ही जरी म्हणाले की शिवसेनेच्या वतीनं आम्हाला आमंत्रण आलेलं युती करायला पाहिजे, परंतु आम्ही वरिष्ठांच्या कानावर तो विषय टाकला, वरिष्ठांशी चर्चा झाली, वरिष्ठांनी आम्हाला सूचना केल्या की स्थानिक लेवलला आपापल्या परीनं बसा, युतीच्या संदर्भानं चर्चा करा. आता आमच्या आज उद्या परवा या तीन आगामी तीन दिवसामध्ये युतीच्या अनुषंगानं चर्चा होणार आहे. महायुती झाली तरीसुद्धा या जिल्ह्यामध्ये महायुतीची सत्ता, जिल्हा परिषद असू द्या, महानगरपालिका असू द्या, जिल्ह्यातल्या इतर तीन नगरपालिका असू द्या, या तिन्ही ठिकाणी महा महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशा पद्धतीनं आमच्या पक्षाची रचना आणि संघटनेची बांधणी त्या ठिकाणी सुरू आहे.
पण अनेक ठिकाणी भाजपने स्वबळाचा नारा दिलेला आहे. जालन्यात नेमकं चित्र काय असेल? कारण जालन्यात सुद्धा कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की भाजपने स्वबळावरती लढलं पाहिजे.
साधं आणि सोपं गणित आहे की भारतीय जनता पार्टीची ताकद तुम्हाला माहिती आहे की जालना शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आमच्याकडं एक काँग्रेसचा मोठा गट भाजपमध्ये विलीन झाला. भारतीय जनता पार्टी हा वोटर बेस आहे जालना शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये, आणि म्हणून भारतीय जनता पार्टीची असलेली भक्कम ताकद, शिवाय आमच्यासोबत आलेले नवीन बाहेरच्या पक्षातून आलेले लोक, ह्या दोघांचा संयुक्त विचार जर केला तर जवळपास अडोतीस नगरसेवक आज भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये आहे. एवढी संख्याबळ असताना सुद्धा आम्ही युती व्हावी या अनुषंगानं आता आमची दोन दिवसामध्ये चर्चा होणार आहे. आणि इन केस काही अघटित जर घडलंच, राज्याच्या नेत्यांनी सूचना दिल्या आम्हाला की आपण स्थानिक लेवलला चर्चा करा, चाचपणी करा, युती होत असेल तर युती करा, आणि ज्या ठिकाणी युती होतच नसेल अशा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीला तयार राहा, अशा पद्धतीच्या सूचना आम्हाला त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
खरं तर काही दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की ज्या ठिकाणी ताकद आहे त्या ठिकाणी स्वबळ आणि ज्या ठिकाणी युती शक्य आहे त्या ठिकाणी युती. आता तुम्ही बोललात की जालन्यामध्ये भाजपची ताकद आहे, मग या ठिकाणी स्वबळाचा काही नारा वगैरे देण्याची शक्यता आहे?
हे बघा, केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे, राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे. भाजपची ताकद ही देशात नंबर एकची आहे.
त्याच पद्धतीनं जालन्यात सुद्धा नंबर एकचा पक्ष जालना भाजप भाजप आहे, ताकदसुद्धा भाजपची जास्त आहे. परंतु मोठा भाऊ या नात्याने आम्हाला महायुतीच्या घटक पक्षाशी चर्चा करावी लागेल, कारण त्यांच्यासोबत आम्ही केंद्रात आहे, त्यांच्यासोबत आम्ही राज्यामध्ये आहेत आणि म्हणून जालन्यात सुद्धा महायुतीच्या घटक पक्षाशी चर्चा करून सुसंवाद करून आम्ही पुढचा निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
बरं, दीपावलीच्या निमित्तानं स्नेहमिलन पाडवी सुरू आहे, अनेक ठिकाणी नेत्यांची उपस्थिती आहे. अशातच शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी असं म्हटलं होतं की महापौर पदासाठी वाटे करून देऊ, तुम्ही आहात का सकारात्मक या गोष्टी?
हे बा, दीपावलीचं पर्व सुरू असताना सर्वच पक्षांच्या नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी दीपावली स्नेहमिलन घेतले. भारतीय जनता पार्टीचं दीपावली स्नेहमिलन झालं, शिवसेनेचं झालं, त्या ठिकाणी मी गेलो होतो. राष्ट्रवादी अजितदादा गटचं स्नेहमिलन झालं, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही गेलो होतो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आम्ही आता ह्या आगामी दोन दिवसामध्ये जर आज आचारसंहिता लागली तर या प्रक्रियेला त्या ठिकाणी वेग येणार आहे आणि निश्चितच दोन दिवसामध्ये आम्ही पुढचा निर्णय तुम्हाला त्या ठिकाणी कळवू.
पण ते सांगतायत की जर वाटे झाले तर पहिली टर्म शिवसेनेची आणि दुसरी टर्म भाजप, म्हणजे त्यांनी थेट महापौर पदावर दावा केला.
निश्चितच मी सुद्धा भविष्यकार नाही किंवा अन्य कोणी भविष्यकार नाही. किती कोणाचे नगरसेवक निवडून येणार आहे, किती कोणाचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडणुकीत पराभूत होणार हे आज सांगणं अशक्य आहे. आणि म्हणून एकदा पक्षीय बलाबल निर्माण झाल्याच्या नंतरचा तो पुढचा विषय असतो, कोणाचा महापौर होणार आहे, भारतीय जनता पार्टीचा होणार आहे, शिवसेनेचा होणार आहे, एन सी पीचा होणार आहे, रिपाईचा होणार आहे. आणि म्हणून त्याच्यावर आज भाष्य करणं हे काही उचित ठरणार नाही.
पण एकीकडे ते दावा करतायत की शिवसेनेचाच महापौर होईल, दुसरीकडे तुमच्याकडे नव्याने दाखल झाले माजी आमदार कैलास गोरंट्याल ते सांगतायत की या निवडणुका स्वबळावरती लढल्या गेले पाहिजे. आणि मध्यंतरी त्यांनी असं सांगितलं होतं की जालना महापालिकेचा महापौर भाजपचाच होईल आणि तोही कमळाच्या फुलावरचा, म्हणजे दोघांनी आपल्या पद्धतीने
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आगामी काळातल्या निवडणुकीमध्ये आता फक्त तुम्हाला वेट अँड वॉच, फक्त दोन दिवस वाट पहा तुम्ही काय निर्णय घेतो आम्ही. आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्याच पक्षाचा झाला पाहिजे, कोणालाही वाटतं की माझ्या पक्षाचाच महापौर झाला पाहिजे.
हो होईल का?
आज आमची ताकद या ठिकाणी, महायुती झाली तरी आमचाच होणार आहे आणि युती झाली तरी आमचाच होणार आहे.
मैत्रीपूर्ण लढतीमध्ये भाजपचा होईल की शिवसेने, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही एक महानगराध्यक्ष,
मैत्रीपूर्ण लढती जर झाल्या, कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक निवडून येतात त्याच्यावरती डिपेंड असतं पुढं. आणि महायुती झाल्याच्या नंतर आमच्या वरिष्ठांच्या बैठका होतील, त्या बैठकीमध्ये निर्णय होईल आणि तो आम्ही खाली स्प्रेड करू.
मग कैलास गोरंट्याल यांनी दावा केला तो खरा ठरू शकतो?
मी काय सांगितलं अगोदर की पहिल्या तर तुम्ही निवडणुका जाहीर होऊ द्या, अजून निवडणुका नाही आहे. निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे आणि त्या अजेंड्याला बघून सर्वसामान्य जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणात कौल देणार आहे आणि म्हणून आम्हाला आमचा दावा आहे की आमचा महापौर त्या ठिकाणी होईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.